Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सत्यनारायणाच्या प्रसादाचा shira बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, असं आपण रवा घेतलेला आहे, याला सोजी पण म्हटलं जातं. सव्वा आज आपण सव्वा वाटीच्या प्रमाणात बनवणार आहोत. सव्वा किलोच्या प्रमाणात बनवतात किंवा सव्वा वाटी सव्वाच्या प्रमाणात बनवलं जातं, म्हणून आज आपण सव्वा वाटीच्या प्रमाणात बनवणार आहोत. हे ते सव्वा वाटी मी रवा घेतलेला आहे. त्याच प्रमाणात एक वाटी साखर घेतलेली आहे, सव्वा वाटी तूप घेतले, ते मोजून घेतलेलं आहे मी. आणि दूध उकळत ठेवलेलं आहे, तीन वाट्या दूध उकळत ठेवलेलं आहे. दूध आणि थोडंसं पाणी, एकदम ज-, जास्तीचं दूध पण नाही घालायचं, त्यात थोडं पाणी टाकायचं म्हणजे आपला shira छान येतो, रवाळ आणि छान मऊसूत येतो. तर आता त्यात टाकण्यासाठी साखर, रवा, तूप, का मी हे सालं भिजत ठेवलेले बदाम आणि त्याचे सालं काढून घेतले आणि असे काप करून घेतले. मनुका, वेलची पावडर, काजू, केशर मिश्रित दूध आणि चारोळी. तर चला, आणि एक केळं घेतलेलं आहे मी आणि तुळशीचे पाने तर आवश्यक आहे प्रसादामध्ये, आणि एक केळं. चला तर मग आता आपण बनवूया प्रसादाचा shira. अशी जाडबुडाची कढई किंवा पातेलं घ्यायचं, त्यात आपण तूप टाकून घेऊ. हे मोजून घेतलेलं आहे मी सव्वा वाटी. आता थोडंसं मी नंतर टाकते. तूप थोडासा वितळून घ्यायचं, आपण गरम करून घ्यायचं. हे बघा, आपण दूध आणि पाणी उकळून घेतलेलं आहे मी तीन वाट्या. आपल्या याला तीन वाट्या पा-, पाणी अगदी बरोबर होतं, परफेक्ट प्रमाण. आता तूप आपलं चांगलं वितळलेलं आहे. आता आपण हा रवा सव्वा वाटी रवा आपण इथे घेतलेला आहे. आता छान परतवून घ्यायचं, फुल गॅसवर नाही परतवायचं, मीडियम गॅसवर परतवून घेऊ आपण. असंच एकसारखं असं परतवत राहायचं. आता आपण हे सालं काढून घेतलेले, असे काप केलेले बदामाचे काप, हे काजू.
बेदाणे हे पण कसं यात छान ब खमंग भाजलं जातं म्हणून आपण आता टाकलंय. असं थोडं थोडं तूप टाकत आपण छान खमंग भाजून घ्यायचा रवा. मनुका पण टाकून घेऊ आपण, म्हणजे कसं रव्याबरोबर आपलं ड्रायफ्रूट पण सर्व भाजले जातात. हे बघा, मी एक दोन चमचे तूप टाकून घेतलेलं, अजून अजून आपलं एवढं तूप शिल्लक आहे. हे बघा कसं छान तूप सुटलं. असं छान तूप सुटेपर्यंत मस्त भाजून घ्यायचं. हे मनुका पण बघा कशा फुलल्या. आता आपण एक केळी आहेत ना, असे कापं करून घ्यायचे केळीचे. एक केळं घेतलंय मी, ते कापं टाकून घेऊ आपण. म्हणजे ती पण छान याच्यामध्ये खमंग चांगली याच्यामध्ये होतील ती र-, रव्यामध्ये, आणि चवीला तर खूप छान लागतं केळं. सव्वा सव्वा पावच्या शिऱ्याला आपण एक केळ टाकायचं आणि एक किलो जर करायचा असला तर चार केळी घ्यायची, तीन ते चार केळी, म्हणजे आपला प्रसाद खूप छान येतो. हे बघा, आता रवा आपला छान असा खमंग भाजून झालाय. आता आपण दूध टाकून घेऊ. केळं पण आपलं छान त्यात मस्त मिक्स झालेलं आहे. हे बघा, अजिबात गाठी वगैरे नाही. आता आपण दूध टाकून घेऊ. हे दूध एकदम न टाकता अगोदर आपण थोडंसं टाकू. आता टाकून घेऊ दूध आपण सर्व. तीन वाट्या दूध आणि एक वाटी पाणी असं आपण सर्व मिक्स करून चांगलं उकळून घेतलेलं दूध. असं दूध थोडं थोडं टाकायचं, नाहीतर काय होतं त्या एकदम रवा गरम असतो की नाही, एकदम दूध टाकता बरोबर मग अंगावर उडतं ते, त्याच्यामुळे असं आपण थोडं थोडं दूध घालायचं. बघा, आता सर्व छान मिक्स करून घेऊ. आता आपण जरा पाच मिनटं झाकण ठेवू, म्हणजे आपला रवा चांगला वाफून आला की मग आपण साखर घालू.
आपण बघूया आता. हे बघा कसं बाजूने छान तूप पण सुटतंय. हे बघा आपलं आपलं प्रमाण बघा अगदी बरोबर झालं. दूध आणि पाण्याचं मिश्रण बरोबर झालं. सर्व एकूण मिळून चार वाट्या आपण मोजून घेतलेलं, या याच वाट्याचं प्रमाण घेतलेलं. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीच्या प्रमाणात दूधही घेतलं आणि पाणी एक वाटीने तीन वाट्या दूध. हे बघा असं असं छान शोषून झालं बघा पा दूध आणि पाणी. हे बघा असं कसं बरोबर झालं प्रमाण. आता आपण ही साखर टाकून घेऊ. साखर मी फुल एक वाटी टाकून घेते. तुम्हाला अजूनही गोड पाहिजे असेल तर टाकायची मग अजून, पण हे प्रमाण बरोबर आहे. बस छान सर्व मिक्स करून घेऊ आणि गॅस बारीकच ठेवायचा. असं हे सगळं मिश्रण आपण चांगलं एक आता त्यात आपण वेलची पावडर टाकून घेऊ. बघा कसा मऊ आणि लुसलुशीत आणि दाणेदार पण येणार, मऊ लुसलुशीत पण येणार. हा साधारण हा सव्वा वाटीचा आपल्याला shira, प्रसादाचा shira करण्यासाठी साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं तरी लागतात. एक किलोचा प्रसाद करायसाठी आपल्याला पाऊण तास लागतो, पण आपल्याला सव्वा वाटीचा केला ना आपण, हा वीस ते पंचवीस मिनिटात तयार होतो. आता आपण हे थोडंसं परत आपण एक चमचा तूप घालू. असं एकदम न घालता असं थोडं थोडं तूप टाकायचं. आता आपण दोन मिनटं झाकण ठेवून देऊ. आपल्याला अजून आता एक केशर मिश्रित दूध घालायचं आहे. दोन मिनटं झाकण ठेवू आपण. आता आपण बघूया. हे बघा कसं छान साईडने तूप सुटलंय. आता आपण हे केशर मिश्रित दूध टाकून घेऊ. केशर टाकल्यामुळे छान सुगंध पण येतो आणि कलरला पण छान के कलर येतो छान शिऱ्याला. आता आपण तुळशीचे पानं पण त्यात टाकून घेऊ. तुळशीच्या पानांमुळे पण प्रसादाला छान स्वाद येतो. बघा मऊ लुसलुशीत आणि दाणेदार.
आता आपण सगळं मिक्स करून घेतलं, केशर पण टाकून झालं, आपलं सगळं साहित्य टाकून झालं. आता परत आपण दोन मिनटं आपण परत झाकण ठेवून देऊ. आता बघा आपला झाला प्रसादाचा शिरा. गॅस बंद केल्यानंतर आपण असं पाच मिनटं परत असं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे अजून छान वाफून येतो. हे बघा आपला प्रसादाचा शिरा बघा किती छान मऊ लुसलुशीत झाला बघा. हे बघा दाणेदार मऊसूत. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा तयार झाला आपला सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा. हे बघा अशा माझ्या या सोप्या पद्धतीने बनवून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.